आता आपल्याला बनवायची आहे मस्त चमचमीत आमटी. आमटी बनवण्यासाठी इथे भाजलेले शेंगदाणे, त्याचबरोबर तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि भरपूर कोथिंबीरीच्या ताज्या काड्या आणि नावापुरती कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता हे सगळं आपल्याला मिक्सरला घालायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला हा मसाला छान वाटून घ्यायचा आहे. तर वाटण्यासाठी आपल्याला यामध्ये एक अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून याचं मऊ असं वाटण करून घ्यायचं आहे. जर तुम्ही यातला एखादा पदार्थ खात नसाल तर तो स्किप केला तरी चालेल, जसं की कोथिंबीर, आलं यापैकी तुम्ही काही खात नसाल तर ते स्किप करायचं आणि बाकीचा सगळा मसाला वाटून घ्यायचा. यानंतर मी एक दोन बटाटे उकडून घेतले होते. बटाट्याची साल काढून असे छान तुकडे करून घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, ते पाहू शकता. आता आमटी बनवण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली. कढईमध्ये किटलीतल्या साधारण 2 पळ्या इतकं मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यावर जिरं घालायचं. जिरं खात नसाल तर स्किप करायचं. जिरं घालून झाल्यानंतर जिरं फुललं की यामध्ये जे आपण मसाला करून घेतलं, वाटण करून घेतलं ते घालायचं आणि 2-3 मिनटं कमी गॅसवर छान सुगंध येईपर्यंत परतायचं आहे. मसाला चांगला परतून झालेला आहे आणि कढई सोडलेली आहे. आता यावेळी आपल्याला उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालायच्या आणि या मसाल्यामध्ये आपल्याला छान 1-2 मिनटं पुन्हा एकदा परतून घ्यायच्या आहेत. बटाटे मसाल्यामध्ये चांगले परतून झाल्यावर मिक्सरमध्ये जे आपण वाटण करून घेतलं त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे सोडून आपल्याला या कढईमध्ये घालायचं आहे, म्हणजे सगळा मसाला आपला निघून येईल. आता हे सगळं छान आपण मिक्स करून घेऊया. तर आमटी आपल्याला पातळ हवी आहे, यासाठी काय करायचं, आपल्या आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी वाढवायचं आहे. तर मी साधारण एक तांबा इतकं यामध्ये पाणी घातलेलं आहे. हे थोडंसं कोमट पाणी घातलेलं आहे मी आणि बटाटे आपले आधी शिजलेले आहेत. आता फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला कमी गॅसवर याला छान उकळी येऊन द्यायची आहे आणि एक चांगली खळखळून उकळी आली की आपली आमटी खाण्यासाठी इथे तयार झालेली आहे. अगदी शेवटी शेवटी यामध्ये आपल्याला उपवासाचं मीठ घालायचं आहे. पिंक सॉल्ट मी इथे घातलेलं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आपली झणझणीत चमचमीत अशी बटाट्याची शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपली आमटी खाण्यासाठी तयार आहे. अशी ही आमटी आपली तयार झालेली आहे. ही आमटी पातळच असेल तर भाताबरोबर खायला छान लागते. तर ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.